पळून गेलेले सासू जावई दहा दिवसांनी परतले घरी. जावयाबरोबर पळून गेलेली सासू आली परत, प्रेम प्रकरणात नवा ट्विस्ट. मुलीचं लग्न ज्या व्यक्तीबरोबर ठरलं होतं त्याच व्यक्तीबरोबर म्हणजेच होणाऱ्या जावयाबरोबर मुलीची आईच रफूचक्कर झाल्याची घटना घडली होती. त्यानंतर होणाऱ्या जावयाबरोबरच सासू पळाली ही बातमी सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाली. ही घटना उत्तर प्रदेशातल्या अलीगडमध्ये घडली होती. मुलीच्या लग्नाला दहा दिवस शिल्लक असतानाच सासू आणि जावई पळून गेले. पण मुलीच्या लग्नाच्याच दिवशी म्हणजे दहा दिवसानंतर हे दोघेही परतले आहेत. त्यामुळे त्यांच्या प्रेम प्रकरणात नवा ट्विस्ट आला आहे. राहुल आणि सपना यांची लव्ह स्टोरी सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरली आहे. सपना हिच्या अठरा वर्षाच्या मुलीबरोबर राहुल याचे लग्न ठरले होते. पण लग्न होण्याआधी राहुलचे सूत मुलीऐवजी सासूबरोबरच जुळले. होणाऱ्या बायकोपेक्षा जावयाला सासूच पसंत पडली. सासू ही जावयाच्या प्रेमात लट्टू झाली. प्रेमात हे दोघे इतके अखंड बुडाले की त्यांना आपल्या नात्याचाही विसर पडला. प्रेमात काहीच दिसत नाही, अगदी तसं या दोघांबरोबर झालं. अलीगडच्या मोहनपुरा गावातली ही घटना आहे. या गावात राहणारी सपना आपल्या जावयाबरोबर चक्क पळून गेली. सहा एप्रिलला तिने घर सोडले. एकीकडे मुलगी लग्नाची स्वप्न बघत होती, त्याचवेळी तिच्या होणाऱ्या नवऱ्याबरोबर मुलीची आईच पळून गेली होती. पण इथेच सर्व काही संपलं नव्हतं. खरा क्लायमॅक्स पुढे होता. गावात सासू आणि जावई पळून गेल्यानंतर बोंबाबोंब झाली होती. सोशल मीडियावर तर या बातमीने धुमाकूळ घातला होता. अशातच सतरा तारखेला जावई आणि सासू हे दोघेही जवळपास दहा दिवसानंतर स्वतः पोलीस स्टेशनला हजर झाले. त्यानंतर या संपूर्ण प्रकरणावरचा पडदा उठला. सपना म्हणजे राहुलची सासू यांचे पहिले मोबाईलवर संभाषण झाले. ते पुढे वाढत गेले. तिचा नवरा सतत दारू पित होता, शिवाय तिला मारहाणही करीत होता. त्यामुळे ती हैराण झाली होती. पण त्याच वेळी राहुलने तिला आधार दिला. त्यानंतर दोघांमध्ये प्रेम निर्माण झालं. मुलगी बाजूलाच राहिली. शेवटी सपनाने जावयाबरोबर पळून जाण्याचा निर्णय घेतला. घरातले साडेतीन लाख रुपये आणि पाच लाखाचे दागिने घेऊन ती जावयाबरोबर पळाली. दोघेही एकमेकाच्या प्रेमात होते. कुठेतरी जाऊन संसार थाटायचा असं त्यांनी ठरवलं होतं. त्या दृष्टीने गावातून पळून गेल्यानंतर ते अलीगडवरून कासगंज, बरेली, तिथून बिहारच्या मुझफ्फरपूरपर्यंत ते पोहोचले असं राहुल यांनी पोलिसांसमोर सांगितलं. त्यावेळी त्यांनी त्यांचा बंद केलेला मोबाईल सुरू केला. त्यानंतर सोशल मीडियावर त्यांना त्यांचेच फोटो आणि बातम्या पाहायला मिळाल्या. या सर्व बातम्या पाहून ते दोघेही चकित झाले. या सगळ्या गोष्टी पाहून त्या दोघांनीही परत गावाला गेलं पाहिजे असा निर्णय घेतला. तेथून ते एका भाड्याच्या गाडीतून गावात परतले. विशेष म्हणजे ज्या दिवशी लग्न होणार होते त्याच दिवशी ते दोघे परत आले होते. लग्न मुलगी अनिता राणीबरोबर होणार होते, पण नवरी बनून तिची आईच गावात परतली. दरम्यान त्या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
क्या हुआ था पूरा घटनाक्रम बताइए, कहाँ गई थी आप? और
अपने परिवार वाले आएंगे, दोनों तरफ की आ जाएंगे जब बात होगी।
नहीं तो आप क्या कहना चाहेंगे अब,
क्या कहना, साथ में रहेंगे और क्या कहना चाहेंगे, बस पूरा परिवार वाले आ जाएंगे जब बात होगी।
किसके साथ में रहेंगी, किसके साथ में?
हाँ, जिसके साथ गई हूँ उसके साथ
और पति जो
तो रहेगा अपने बच्चों के साथ।
नहीं तो आप जाने का कारण क्या रहा?
अच्छा, क्यों गई थी, क्या कारण था?
ऐसे ही चले गए।
और शादी थी आपकी बेटी की तो आज?
चलो कोई बात नहीं है, चले गए तो चले गए, बस
नहीं तो बेटी की शादी थी ना, क्यों? आज आपकी बेटी की शादी थी।
कोई कोई वजह तो रही होगी, कोई वजह।
ऐसे ही चले गए थे टेंशन में।
क्यों क्यों आपको जाना पड़ा?
कहाँ से कहाँ गए थे आप, ये तो बताइए, कहाँ से कहाँ होते हुए तब यहाँ अलीगढ़ आए? पहले कहाँ गए थे जैसे यहाँ से गांव से?
हम
हाँ
ऐसे कौन सा शहर है मुझे याद नहीं है, वहाँ शहर में आए थे, फिर वहाँ से आ गए।
हाँ तो वो हाँ फिर
जब पता लगा कि अलीगढ़ की पुलिस पीछा कर रही है तो बच के जाएंगे कहाँ, इसीलिए फिर आ गए।
हम्म हम्म अच्छा, जो जैसा कि कहना है कि आपके पति जो है वो शराब पी करके मारते पीटते थे, तो इससे परेशान होकर के आप गई, यही कारण है?
हाँ हाँ ऐसे, हाँ यही कारण है।
अच्छा, जो उन्होंने दूसरा आरोप लगाया है कि पैसे लेकर के और जो गहने थे वो लेकर
ऐसा कुछ नहीं, ऐसा कुछ नहीं है,
नहीं, तुम्हारे पति जितेंद्र कह रहे हैं कि तुम जो साढ़े तीन
लेके नहीं गई आप,
एक रुपया नहीं, एक रुपये नहीं, खाली मोबाइल, खाली मोबाइल और दो सौ रुपये, इससे अलावा कुछ नहीं लेके गई।
लाख रुपए जेवर तमाम चीज जो लड़की की शादी के लिए बनाई थी।
तो यानी कि ये आरोप गलत है, हैं?
हाँ, एक रुपया नहीं लेके गई मैं घर से, कुछ भी नहीं।
तो पति के साथ रहेंगी या इनके साथ रहेंगे आप?
इनके साथ रहूंगी, जिनके साथ रहेंगे, जिनके साथ
नहीं तो एक चीज बताओ, जब तक तुम्हारा तलाक नहीं हुआ तब तक आप कैसे रह लोगी?
ऐसे ही रह लेंगे।
नहीं फिर तो इलीगल कहलाएगी ना।
अच्छा, बिना शादी के बिना शादी के रह लोगी?
हाँ, शादी करेंगे, शादी करेंगे,
नहीं तो वो शादी तो इलीगल कहलाएगी।
वो शादी जब तक आपका को वो नहीं हुआ, तलाक नहीं हुआ, तब तक कैसे हो रही?
बस उनके साथ रहेंगे।
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Mohanpura, Aligarh, Uttar Pradesh.